पालकमंत्र्यांनी पोल बदलण्यापूर्वी या अधिकाऱ्यांना बदलावं. चांगले कोकणाविषयी आस्था असलेले अधिकारी आणावेत व कामचुकारपणा करणाऱ्यांना कामाला लावावे अशी मागणी असनीय ग्रामस्थांनी केली. तसेच पोलीस बोलवायचं कळतं, पण कामासाठीची गँग बोलवायला जमत नाही का, असा सवाल उपकार्यकारी अभियंत्यांना करत असनीय गावातील ग्रामस्थांनी खडेबोल सुनावत धारेवर धरले. जोपर्यंत तुम्ही काम सुरू करत नाही तोपर्यंत आम्ही या तुमच्या कार्यालयातच राहणार, असा आक्रमक पवित्रा ग्रामस्थांनी घेतला. दरम्यान जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवींच्या मध्यस्थीनंतर व कार्यकारी अभियंत्यांच्या लेखी आश्वासनानंतर असनीय ग्रामस्थांनी आंदोलन तूर्त स्थगित केले. यावेळी माजी शिक्षण आरोग्य सभापती प्रमोद कामत, गुरुनाथ पेडणेकर, गुरुनाथ सावंत, जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर आदी उपस्थित होते. असनी येथील प्रलंबित विविध वीज समस्यांबाबत अनेक वेळा लक्ष वेधूनही केवळ आश्वासने देणे व नाममात्र कार्यवाही पलीकडे कोणतीही कार्यवाही झाली नाही. महावितरणचा या बेजबाबदारपणा व कर्तव्यशून्य कारभाराच्या विरोधात असनीयवासियांनी महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा काढत रोष व्यक्त केला. ग्रामस्थांनी आपल्या समस्यांबाबत उपकार्यकारी अभियंता शैलेश राक्षेंना धारेवर धरत खडे बोल सुनावले.
नाही, कमी किंवा मुद्दा हा नाहीये, कमी किंवा जास्त हा मुद्दाच नाहीये.
महावितरण खोटं बोलत आहे, लाईट बिल भरलं नाही तर घरापर्यंत येता, मग आता लेखी आश्वासन देऊनही काम का करत नाही?
मुद्दा हा आहे साहेब, आता एअर इंडियाचं एक विमान पडलं हा मुद्दा नाहीये. एअर इंडियाच्या सगळ्या विमानांची मेंटेनन्स झाली पाहिजे.
चीफ इंजिनियरकडून कामाचे आदेश दिलेले असताना काम का होत नाही?
तारा तुटत आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण कुठलाही आप- आपल्याकडे ऑप्शन नाहीये.
वरिष्ठ सांगतात मटेरियल काम करणारी गँग, अधिकारी वर्गाला सूचना दिलेल्या आहेत, पण स्थानिक अधिकारी काम करत नाही, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते संदीप सावंत यांनी केला.
आपल्याला कंडक्टर चेंज करण्याशिवाय ऑप्शन नाहीये. तुम्ही प्रायोरिटी आणि तुम्ही हा.
दरम्यान गावात लाईन पडून बैल मेला, त्या ठिकाणी चार दिवसांपूर्वी लाईन बदलली. झाड न पडता लाईन पडून बैल मेला यावरून काम काय दर्जाचं होतंय हे लक्षात येतंय, असंही ग्रामस्थ म्हणाले. पालकमंत्री नितेश राणे यांनी यांच्या कामाची चौकशी करावी, पहिली या अधिकाऱ्यांना बदलावं, नंतर पोल बदलावी ही आमची विनंती आहे. कोकणाविषयी आस्था असलेले अधिकारी असावेत, कोकणवासियांविषयी यांना आस्था नाही, त्यामुळे यांना कामाला लावा, हे कार्यालयात बसून असतात, असंही ग्रामस्थ म्हणाले. ग्रामस्थ म्हणाले, बैल मेल्यावर लिहून दिलेलं आश्वासन खोटं आहे. सगळे रिपोर्ट देतो असं सांगून आजपर्यंत एकही रिपोर्ट दिला नाही. आता पोलिसांकडून रिपोर्ट घेऊन या असं अधिकारी सांगत आहे. चार दिवसात काम करण्याचं आश्वासन दिलं आणि आता तुमचं तुम्ही बघा असं सांगत आहे. माणूस मरायची वाट बघतं का? यावरून अधिकारी किती खोटारडेपणा करत आहेत हे लक्षात येते. अधिकारी फोन उचलत नाही. मंत्रालयापर्यंत हे पोहोचले पाहिजे. आम्ही कोणाला विचारायचं, काय करायचं, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी उपस्थितांनी केली. महावितरणला पोलिसांना बोलवायचं कळतं, पण दोन वर्ष तारा तुटून माणसं मरत असताना काम करणं जमत नाही, त्यासाठी टीम मागवायला जमत नाही, पण पोलीस बोलवायचं कळतं, अशा शब्दांत असनी ग्रामस्थांनी महावितरणच्या उपकार्यकारी अभियंत्यांना सुनावलं. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोवर जाणार नाही. लोक मरत आहेत, तुम्ही येणार आणि दुःख व्यक्त करून जाणार. तुमच्या दृष्टीने प्राणी माणूस मेला तरी किंमत काहीही नाही. दोन वर्षात तुम्ही पाहणी करू शकत नाही, एवढं कसलं काम तुम्ही करता, असा सवाल केला.
दरम्यान मटेरियल उपलब्ध होत आहे तसे आम्ही काम करत आहोत. लोखंडी पोलची मागणी आम्ही केली आहे. अतिजलद असे शंभर पोल तातडीने बदलण्यासाठी आम्ही मागणी केली आहे. गावातील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. वातावरणामुळे अडथळे येत आहेत असे उपकार्यकारी अभियंता शैलेश राक्षे यांनी स्पष्ट केले. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेत समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले. ग्रामस्थांच्या मागणीप्रमाणे महावितरण कार्यकारी अभियंता अरविंद वनमोरे यांना बोलावून घेत लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आलं. यावेळी सरपंच रेश्मा सावंत, संदीप सावंत, जितेंद्र सावंत, राकेश सावंत, ओंकार सावंत, विठ्ठल ठीकर, दत्तप्रसाद पोकळे, समीर कोलते, शरद सावंत, दशरथ सावंत, सुधाकर घोगले, भिकाजी नाईक, विजय सावंत, विद्या सावंत, विकास सावंत, अभिमन्यू सावंत, अमित सावंत, अनिल सावंत, रामचंद्र घोगले, सोहम सावंत, श्रीधर सावंत, सुमन असनंगर, प्रसाद दामले, विलास ठिकार, लक्ष्मण सामंत, रत्नाकर सावंत, शौनक दामले, भिकाजी सावंत, ओंकार भुसकुटे, विनायक कोळपते, गणपत सावंत, प्रवीण ठिकार, देवेंद्र सावंत, शैलेश खाडीलकर, बाळकृष्ण मेस्त्री, धोंडी सावंत, सतीश सावंत, उमेश पोकळे, सुभाष सावंत, विलास बर्वे, आनंद सावंत, दीपक पेडणेकर, ओंकार सावंत, भानू सावंत आदींसह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते.
जो बैल मेला तो चौथ्या दिवशी झाड पडायच्या अगोदर या ग्रामस्थांना विचारा, ती लाईन पडून तो बैल मेला.
आणि
हा? मग यांचं काम कुठल्या दर्जाचं आहे ते तुम्ही बघा.
कोणी काम केलं होतं?
आणि एकंदरीत असणीमध्ये जे
हे सर्वसामान्य माणसांना कशाला सतवताय लोक?
एल टी एल टी लाईन एल टी लाईनचं काम होतं, एल टी लाईनचं काम होतं.
एकंदरीत एकंदरीमध्ये असणे गावामध्ये जे कंडक्टर बदलले त्याची बिलं सुद्धा कितपत खरी आहेत, त्याची बिलं त्याची बिलं सुद्धा जे जे कंडक्टर बदलले त्याची चौकशी व्हावी, कमिटी बसवावी.
हे खुर्च्यो बदला ना, असं आमचा मागणा.
जे कंडक्टर बदलले तांबुळीच्या पुढे असणीमध्ये जे यांनी गाठवून ठेवलेले आहेत त्याची पूर्ण चौकशी व्हावी, त्याची बिलं किती झाली आहेत आणि त्याची बिलं होत आहेत मेंटेनन्सची, ते ते नवीन कंडक्टर घातले असे दाखवत आहेत, या सगळ्याची चौकशी व्हावी असं मी विनंती करतो पालकमंत्री साहेबांना.
आणि मेंटेनन्स दर
या माध्यमातून पालकमंत्री साहेबांना विनंती आहे, या सगळ्याची चौकशी व्हावी.
दर मंगळवारी मेंटेनन्स होतो. काय करता मेंटेनन्स मध्ये तुम्ही?
हे काही काम करत नाहीत, यांना बदला आणि चांगले कोकणातले अधिकारी आणा, ही विनंती आहे.
तुम्हाला तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी याचा पैसा मिळतो, लेबर चार्जसाठी पैसा मिळतो, पोल पडले पाहिजे पैसा मिळतो. तिथं काय करता तुम्ही?
कोकणातले अधिकारी इथे यावेत. कोकणाबद्दल कोकणाबद्दल कोकणामध्ये आस्था आहे कोकणाविषयी, असे कोकणातले अधिकारी even police, revenue, M S C B, बाकीची डिपार्टमेंट सुद्धा कोकणातले अधिकारी इथे यावेत अशी आम्ही तर सुद्धा होत नाही.
लेबर चार्ज आम्ही लेबर घातलेले आहेत पोल.
तर निदान बाबा आम्ही आज आमच्या गावातले कंडक्टर बदलण्याचं प्रोव्हिजन झाली एक्झिक्युटिव्ह मार्फत.
आमच्याकडे काहीतरी पाहिजे ना, तुझ्या आम्ही तुम्हाला भेटलो.
हा, मग ते तुम्ही मनीष दळवी साहेबांच्या फंडामधून किंवा जिल्हा फंडातनं करा, तुमच्या मेंटेनन्स फंडातनं करा, कन्स्ट्रक्शन फंडातनं करा, आणि कुठून कोण देत असेल तिथून करा.
कशातनं करायचं हा कमी आहे का?
नाही, कमी किंवा मुद्दा हा नाहीये, कमी किंवा जास्त हा मुद्दाच नाहीये. मुद्दा हा आहे साहेब, आता एअर इंडियाचं एक विमान पडलं हा मुद्दा नाहीये, एअर इंडियाच्या सगळ्या विमानांची मेंटेनन्स झाली पाहिजे.
करायचं एकदा निश्चित झालं की या ग्रामस्थांशी आपण बोलू आणि त्याच्यातनं टप्पे त्यांना निश्चित करून सांगू की बाबा हे पहिलं होईल, हे दुसऱ्या टप्प्यात होईल, हे तिसऱ्या टप्प्यात होईल. लक्षात आलं का? आणि त्या टप्प्यामध्ये ते काम सुरू झालं पाहिजे. बाकी काय ब- वरिष्ठांशी बोलायचं ते आम्ही बोलतो. लक्षात आलं? त्याच्यात हयगय होता नाही एवढं लक्षात घ्या.
ते व्होल्टेज हो वेगळं व्होल्टेज.
त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे.